न्यायची आहे ना, काही झाकून टाकलं नव्हतं काय कोण. रात्री शितोडे आले तर वल्ले झाले ते. आता जरा जराशी गुन्हा टाकी ते. मग याचा आता स्वयंपाक करायला लागणार असलं लय जरा काम लांबलं. अजून गायाला चारा आणायचा, याचा अजून आंघोळच करू राहिले. किती टाइम आंघोळ झालं ती काय माहिती यांची. नुसती आंघोळीला बी दोन दोन घंटे कुठे लागत.
मला आता आहे ना गावात जाऊन येतो, देवदर्शन करू. बकुळी कुठे गेली काय? ए बकुळे,
अहो, काय नाही पण स्वयंपाकाला
अगं आता आंघोळ झाली माली. मग हा, अगं घसून घुसून केली, साबण लावला, शॅम्पू लावला, लय घसून घुसून आंघोळ केली.
एवढा टाइम? अहो दोन दोन तास.
तुला पाठ घासायला बोलावलं, तू इकडे आली निघून.
आता मला चहा पाणी करायची म्हणलं, यांना आंघोळ झाली चहा लागती आणि गॅस संपला तेवढ्यात.
हा बरं, मग मी येतो देवदर्शन करून गावातून.
देवदर्शन तुम्ही ना आज मग ऐका, देवदर्शन आजचे दिवस राहू द्या, कारण आज एवढं काम आहे ना, गॅस संपल्यामुळे स्वयंपाक लांबेली, अजून जनावरात चारा काढून आणायचा, लय काम आहे.
काय का बरं? हा हा बर, मग तू आण ना चारा काढून आण ना.
तर मग तुम्ही आजचे दिवस करा. आणि स्वयंपाक तुम्ही करते का?
नाही नाही, मी येतो गावातून जाऊन.
गाव बंद आज चार वाजता जा. आजचे दिवस चारा पाणी करा तुम्ही.
अरे चार वाजता गावात कोणीच राहत नाही.
कोणी जात नाही म्हणजे तुम्ही देवाकडे जाते का माणसाकडे जाते?
अगं मग चार मित्र भेटत, राम राम श्याम श्याम, मग हाताला चहा पाणी घेतो आम्ही. हा
आजचे दिवस नाही पिले तर काय मारणार नाही तुम्ही?
ते वाट पाहत राहतात मावाली.
काय नाही, आजचे दिवस तुम्ही चारा पाणी कारण तेवढं माझ्यासाठी
बरं मग आता चारा पाणी करू का आजचे दिवस?
काय ते माझ्या बी जीव पाहा.
बरं चालेल, मग तू काय कर, स्वयंपाक काय भाजी बनवणार आज?
आज काय बनवू?
बरं तो आता काहीतरी काळं वांग कर ना मसाल्याचं, मला लय आवडत सगळं वांग मसाला भरून.
आवडत तुम्हाला? बरं करेन.
हा तेवढं कर आणि बाजरीची भाकरी कर.
हा करते करते. बर हा चाल. हा हा या.
हा हा मग येऊ का जाऊ? मग चारा बिरा काढितो
हा आणि दोन्ही टायमाचं काढा, सकाळचा आणि चार वाजता लागन परत.
दोन्ही टायमाचं. हा का?
मी आज येतच नाही वावरात, महिला हात पाय बी अशी सणसण करू राहिली जशी.
मग तू स्वयंपाक पा- पाणी करून झोपशील का?
हा चाल जा मग, दोन टायमच काढा फक्त.
बर सरकार जात आहे ना बकुळे.
लई गुणाचा आहे का बाबा नवरा, आज कसं काय ऐकलं काय माहिती सांगितलं बरोबर. लगे दोन टायमच चारा करतो म्हणे. बरं झालं, नाही तर मी म्हणलं काढीत का नाही मायावरची आता काय कोण. जाऊ दे, मी आता भाकरी करते, भाकरी करते, काळं वांग करते. आज त्यांच्या मनानं म्हणले ना काळं वांग कर म्हणून, नाही तर खात नाही.
मका सांगितले काढायला बायको ना, दोन्ही टायमाला चारा काढायचा आहे. पण चारा काढायला काय असं मन लागत मावाला. मला बाबूराव म्हणते का एवढं सोपं आहे का? शांतीला फोन करतो ना. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे तू?
तुम्ही कुठे आहे?
अगं मी ना मका चारा काढायला आलोय, मग ये ना इकडे मकामध्ये ये ना.
हा
अगं मी काय ऐक ना, मी ना चारा काढायला आलोय मकाचा जनावरायला, तर मला दोन टायमाचा चारा काढायला सांगितलं मा बायकोनं.
हा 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 का?
हा तर मग मी काय ते माहिती आहे का, मग तू ये ना मकाच्या रानात ये ना मावाल्या.
हा बरं, मग आहे ना तुम्ही तिथं?
हा मी तिकडेच मकाच्या रानात आहे.
बरं, आलेच पाच मिनिटात.
हा लवकर ये बरं का. हा ये लवकर ये.
हा हा, लगेच येते. हा.
आली आता. आता शांती येणार, आता मका काढणार आता आम्ही.
बाई बाबराव मकामध्ये आहे, मला थोडं पैशाचं काम आहे, घेते बाबरावकडून पैसे घेते आणि भेट नाही होईल आमच्या दोघांचं. बाबराव मी आले.
अरे बाप, ये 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 ये.
अहो, मला लय आठवण येत होती बाबराव तुमची.
अहो ते काय झालं, मला तुला भेटायचंच होतं, पण आज आहे ना मी दर्शनाला जाऊन दिलं नाही बायकोला.
हं. हं. हा ना. हं.
हा ती म्हणे मला ना घरी लय काम आहे आणि मी काय जाणार नाही आज चारा काढायला.
हा हा.
यायला म्हणलं मग चला यार, म्हणलं मग चाऱ्याचं नेमकं काय ना, मग डोकंच लावलं मी.
तुम्ही लय हुशार आहे ना, तुम्ही बरोबर लावित आहे ना डोकं, डोकं बरोबर लावित आहे ना, शांतीला कुठं ना कुठं बोलीत हा.
मग बायकोला म्हणलं मी जातो चारा काढायला. हा <laughs> मका सो मकात नाही तर
हा. तुमच्यासारखं माणूसच नाही पण बाबराव. जाऊ दे आता, काही हेच बोलत बसणार आहे का?
मग आता काय, आता आता काय, आता आता बोलायचं मग जायचं, आता काय करायचं आपल्याला आणि दुसरं काय, आणि मग येणार मग दुसरं कोण जाते.
हा ना, इ- इडं घुसायचं का? बर बर.
मग तुला घरी गेला पण मला ऐकलं नाही होय ना.
नाही हो, तुमची बायको कसं ना बाई, नावाची ती बकुळी आहे.
नाही मग तो आहे तिथं घरी नाही, तो आहे तिथं घरी मा आहे कुठील बघायचं.
हा तुमचं तर भातच करील. हा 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 का बाया, एवढी भयंकर आहे.
हा मग आता काढूनच घ्यायला बसले आहे, तो राहणारच नाही, हातच लय लांब आहे तिची, कुठे हात पुरत तिचा.
हा काय? हा बाई, तुमचं तर रात्रीचे कामच आहे बाई.
हा हा बाबा बाबा काय सांगत आहे, त्याच्यामुळे तुला बोलून घेतलं आज.
हा हा ना. हा हा.
पण तू तसं करू का?
काय काढून नाही घेणार म्हणजे?
हा नाही तर मग काय तू परत तू घरी गेला बायको म्हणजे का
आणि तुम्हाला काय करणार आहे?
तर बाई यांचं अजून कस काय पत्ता नाही का? वांगा झालं, भाकरी झाल्या म्हणे मी चारा काढून येतो म्हणे जेवायला, ना अजून तपास नाही. दोन घंटे झाले, एवढा टाइम लागतो चारा काढायला. मी तर अर्ध्या तास दोन्ही टायमात चारा काढीत
हा.
येतो म्हणे, जाऊन तरी पाहते बरं.
म्हणजे काय चाल ना मध्ये आता काल टाइमपास करते.
हा. आता लगेच घुसायचं.
एक तर मला भूक कैली लागली जेवायची नाही ना, तिला तसंच दिलं का आंघोळ केली, चहा घेतला.
हा जी, मग तुम्ही खाऊन नाही आले का? हा हा का?
हा घेऊ आपण.
बर बर, चला मग काय.
हा ए बरं मी काय माई बायको आली वाटतं.
हा. कुठं?
मध्ये जाय, मध्ये जाय, जाय पटकन मध्ये, मध्ये जाय पटकन. जाय पटकन मध्ये.
का झाला ना चारा काढायचा?
काय नाही ना आज हे काय काढीतच नाही.
आणि किती काढला?
अरे आज काय झालं, तो हा आला तो काय नाही का त्याचं काय नाही काका, तो आलता बरं.
हा हा काय आला?
काय करतो बाबरा नाही करणार, पण आपल्यालाच करायचंय.
आपलं काम करणार आहे का?
मग ते बसलं गप्पा मारीत,
या कुठं?
याला काय डायरेक्ट उपटून घेतोय
अहो उपटायचं काय आलं ते?
आणि याला गाव सराला मला.
बाई आता ही बघू मधीच आता काय करायचं इथे.
तुम्हाला कळत नाही का?
काय नाही करणार मला माहिती, पण मग आता काय करू?
आपले काम लोक करतील का? बसा बसा कापून घ्यायचं, यायचं घरी.
अगं तो येळा कोण टाकला शेजा वेळा नाही, मग मी बसलो उपटीत हातानच.
नाही मी त्या कडेने कापीत होते, तुम्ही या कडेने लागले.
मी शेज धरल्या काही अशा सतरा ठिकाणी नाही शेज लावू आयला मी पाहायला नाही आलं बाई, तू कुठे कापशील का ग? आज चारे मिळायच्या का पाय बरं शेजारा एक एक वापस शेज लावा.
हा हा नाही ना. बरं चाल, दोघ जण काढू आणि जाऊ टपकन आवरा.
हा हा चल आवर.
अहो, घ्या बरं काढून टपाटप आवरा, मला भूक लागली हो.
आहो टपटा. काय कालो केलं का?
हा
बाबराव बाबराव गेली का बाबा?
हा? हा? नाही ना.
अहो गेली का तुमची बायको?
बाई काय काय जड झाली बाई.
गप्प आहे. बोललो काय?
अहो मी इकडे कवर राहू मग का?
अरे गप्प.
अहो लय मग त्याच्यावर राहिलो.
गप्प आहे, गप्प आहे.
कोणाला बोल राहिले?
हे, मी तुला माहिती आहे काम करताना बोलत राहते.
हा मग तेच मी म्हणलं काय म्हणून राहिले.
मी गप्प, मी कधी गप्प राहते?
बरं
येऊ का मी?
अगं नको काय?
आवरा.
काय?
अरे लय मोठा साप आहे मध्ये.
काय काय कुठे होती तू?
आता बाई
हा?
हे काय झालं?
अहो तिथे लय मोठा साप आहे ते या बाई इथं.
कुठं? आम्ही इकडे काय गेलती
हा
का
तू? ते मी तर काय केलं, बाका काढतोय.
काल गेलती म्हणजे?
मग
बाई
आणि
हा?
हे नाही का तुमचे?
काय?
अहो ही कस काय इथं?
ए, तू इकडे कुठं आली?
ही कस काय इकडं?
हा काय तू इकडे कुठं काय?
हा
अहो ते आता आपलं वावर शेजारी शेजारी ना, मग मी चारा घ्यायला आले, ते साप लय मोठा आहे म्हणून इकडून घुसले, इकडून निघाले.
हा मध्ये घुसले का?
बाई कडाने यायचं ना मग, तू मधून कस काय आली?
हा. अहो हा
अगं तिला काढायला साप दिसला बांधाला, मग ती मका तर घुसली.
तुम्हाला काय माहिती?
मग आता ते काय सांगू राहिली ना.
अहो साप तिकडं होता ना, तो इकडं घुसत होता म्हणून मी इकडं घुसले.
हा असं.
हा यांच्या बाजूला.
मग काय झालं?
तुम्ही ना काय तर लपूर आले बर का.
म्हणजे
नाही हो नाही ताई.
मग ही कस काय इथं होती?
अगं ती पळत आली, साप तिला साप दिसला तिकडं.
अहो साप
तिचं वावर आपलं वावर शेजारी आहे का नाही? ती चारा काढायला आली ती.
हा मग
खरं सांगू राहील ना?
ए सांग येतो थोडा रे शांती नाही तुझी बायको ना माल आहे ना, लय डोकं खात राहील दिवसभर.
अहो हा ना. अहो बाबूराव तुमचं काय तो साप मला चावला असता ना, वळवळा करीत आला इथपर्यंत म्हणून.
बरं झालं भाऊ, का नाही लागलं तुला?
हा नाही नाही धक्का नाही लागला, बरं झालं.
यायचं मग
बर जा मग.
हा
जाय वय
जा.
हा हा येऊ का मग?
यायचं म्हणलं का आम्ही घाबरलो ना, मका काढीत होतो आम्ही घाबरलो माहिती का?
बाई लय मोठा होता हो, लय मोठा होता साप.
अचानक काय पळत आलं म्हणून.
येऊ का येऊ का मग?
मग हा जाय जाय,
हा बरोबर.
का मी
असे मध्ये नको पळत जाऊ जरा.
हा नाही नाही बरोबर.
काय म्हणते मा ऐका,
हा जाय.
हं.
मा ऐका, ही मध्ये कस काय होती?
हा काय मध्ये?
हा मला सांगा ही मध्ये कस काय होती?
हा अरे मला काय माहिती, मका काढीत होतो मी. आणि मी जाऊ कारणे काका बसले आता तो गेला निघून.
तुम्ही नक्की तुम्ही खोटं नाही बोलत म्हणा, पण मग चारा काय ना झाला असतं ना मग तुमचं.
आणि मग क- कोणाचा? म्हणजे त्या त्या माणसाने मला दोन तास खाली आणि तेवढ्यात तू आली.
हे नक्की माहित नाही ना तुम्हाला?
अरे मला काय आला माहिती, मी काय आला सांगू?
चला घरी मी घेते तो चारा.
हा घे ती कवळीत घे.
हा रिकामा मला ना तुमच्या संशय येतो.
काय काय डोक्याला ताण झाला आता. ए पण बरं झालं तिला साप नाही चावला.
ते जाऊ मारून, पण ती माय मक्कात निघली ना.
म्हणजे ते मरू जाऊ, ते मरू जाऊ.
माय मक्कात कसं निघली मग ती?
अरे शेवटी आपले बांधा शेजारची आहे.
चला काय माहित बाई बाबाच काय गोळ आहे काय नाही.
हा हा गोळ चल, मला भूक लागली माहिती का? तरी तुला म्हणत होतो मी चारा करायला जात नाही.